20 ऑगस्टला मंगळवार असेल तर त्याच महिन्यात कोणता वार 5 वेळा येणार नाही? आणि इथं ऑप्शन दिलेत आपल्याला, गुरुवार, शुक्रवार, रविवार, शनिवार, यापैकी कोणता वार 5 वेळा येणार नाही? मग आता आपल्याला दिले बघा 20 ऑगस्टला, म्हणजेच ऑगस्ट महिना दिलाय आणि ऑगस्ट महिन्यात किती दिवस असतात? 31 दिवस असतात. म्हणजे ज्यावेळेस 31 दिवसाचा महिना असेल त्यावेळेस 1, 2 आणि 3 तारखेचे वार 5 वेळा येतात. म्हणजेच 31 तारखेचा महिना असेल तर 1, 2 आणि 3 तारखेचे वार 5 वेळा येतात. तर त्यावरून काढूया आपण. 20 ऑगस्टला कुठला दिला आहे? मंगळवार. 20 ऑगस्टला दिला आहे मंगळवार, म्हणजेच मंगळ. आणि आपल्याला काढायचे 1, 2 आणि 3 तारखेचा काढून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला माहिती आहे 7 दिवसांनी तोच वार येतो, परंतु आपल्याला आधीचा काढायचा आहे म्हणून वजा 7 करायचे. वजा 7, 20 वजा 7 13, म्हणजे 13ला सुद्धा मंगळवार, 7 दिवसांनी तोच वार येतो म्हणून. आणि इथं मायनस का करायचे तर आधीचा काढायचा आहे. त्यानंतर 13 वजा 7 6, ते 6ला सुद्धा मंगळवार. आपलं उत्तर झालं नाही इथंच, आपल्याला 1, 2, 3 तारखेचे वार काढून घ्यायचे. मग 6ला आहे मंगळवार, त्याच्यानंतर 5, 4, 3, 2, 1. मग 5ला काय येईल अगोदर, म्हणजे सोम, म्हणजे सोमवार, त्याच्यानंतर 4ला रविवार, 3ला शनिवार आणि 2ला शुक्रवार आणि 1ला गुरुवार. म्हणजेच त्याच महिन्यात बघा गुरुवार, शुक्रवार, शनिवार हे वार 5 वेळा येतील. म्हणजे गुरुवार आहे, शुक्रवार आहे आणि शनिवार सुद्धा आहे, म्हणजे हे वार 5 वेळा येतील. परंतु हा रविवार आहे तो 5 वेळा येणार नाही. म्हणजेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे रविवार. बघा प्रश्न काय आहे, 9 मेला गुरुवार असेल तर त्याच महिन्यात कोणते वार 5 वेळा येतील? म्हणजे महिना दिलाय मे, मे महिना दिलाय आणि मे महिन्यात किती दिवस असतात? 31 दिवस असतात. जर 31 दिवसाचा महिना असेल तर 1, 2 आणि 3 तारखेचे वार 5 वेळा येतात. मग आता आपल्याला 9 मेचा दिलाय, म्हणजे 9ला दिला आपल्याला गुरुवार. त्यावरून आपण काय करायचं, 1, 2, 3 तारखेचे काढून घ्यायचे. म्हणजेच तुम्हाला माहिती दर 7 दिवसांनी तोच वार येतो, परंतु आपल्याला इथं मागचा काढायचा आहे म्हणून -7 करायचे. 9 मधनं 7 गेले 2, म्हणजे 2 तारखेला सुद्धा गुरुवार. मग जर 2 तारखेला गुरुवार असेल तर 1 तारखेला काय असेल, मागे यायचे म्हणजेच बुधवार असेल. 1 तारखेला बुधवार, 2 तारखेला गुरुवार आणि 3 तारखेला शुक्रवार. म्हणजे त्याच महिन्यात 1, 2, 3 तारखेचे वार 5 वेळा येतात आणि येणारे वार कोणते आहेत? गुरुवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार.